Hello Nagarkar, आज पंचवीस डिसेंबर, आज नाताळाचा सण नगर शहरात, महाराष्ट्रात, जगभरात विविध ठिकाणी उत्सवाने साजरा केला जातो. प्रभू येशूची जयंती म्हणून देखील हा ख्रिसमस साजरा केला जातो. आपण आहोत नगर शहरामध्ये. नगर शहरामध्ये अठराशे तेहतीसची जी पहिली मंडळी आहे त्या मंडळीने हे ह्यूम मेमोरियल चर्च एकोणीसशे दोन साली स्थापन केलं आहे. ऐतिहासिक नगर शहराच्या लौकिकात भर घालणारं हे असं ह्यूम मेमोरियल चर्च आहे. आज आपण या चर्चबद्दलची सगळी माहिती जाणून घेणार आहोत. अठराशे तेहतीसला स्थापन झालेली मंडळींनी एकोणीसशे दोन साली ह्यूम मेमोरियल चर्चची स्थापना केली. विशेष म्हणजे या चर्चची जेवढी काही बांधणूक आहे, जेवढी काही बांधणी आहे ती सगळी भारतीय संस्कृतीची आहे आणि याच्यामध्ये भारतीय वंशाचे सुद्धा देवाचे सेवक होऊन गेलेले आहेत. इथल्या ट्रस्टींचे देखील आपण मतं जाणून घेणार आहोत आणि संपूर्ण चर्चची आपण माहिती घेऊन जे जुनं बांधकाम आहे ते आपण पाहणार आहोत. विशेष म्हणजे नगर शहरातलं पहिलं आणि महाराष्ट्रातली सर्वात जुनं चर्च म्हणून याचं गणना होते आणि हे नगरचं ह्यूम मेमोरियल चर्च महाराष्ट्रात मदर चर्च म्हणून याची गणना होते. तर चला मग आपण जाणून घेऊ या चर्चबद्दलची संपूर्ण माहिती.
अमेरिकन मराठी मिशनची स्थापना अठराशे तेरा रोजी मुंबईत झाली. मुंबईमध्ये अमेरिकन मिशनचे मिशनरी आले व ahmednagar शहरात अठराशे वीस साली अमेरिकन मिशनद्वारे कार्य सुरू झाले. सुरुवातीला मिशनने सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात, अ, कार्याची सुरुवात केली. त्यानंतर सहा मार्च अठराशे तेहतीस रोजी ahmednagar पहिली मंडळी कॉंग्रिगेशन ahmednagar या चर्चची म्हणजे या मंडळीची स्थापना झाली व त्याची पहिली भक्ती हतमपुरा या ठिकाणी जे गॉर्डन हॉल मेमोरियल चर्च आहे त्या ठिकाणी झाली. एका तंबूमध्ये, राहुटीमध्ये ती झाली आणि त्यावेळेला reverend Gordon Hall, Hollis Reed आणि रेक्झोना नॉट हे मिशनरी होते आणि त्या त्यांच्याबरोबर रघुनाथ बाबाजी मराठे नावाचे ब्राह्मण गृहस्थ होते. या सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पहिल्यांदा प्रार्थना केली आणि त्याच ठिकाणी आज गॉर्डन हॉल मेमोरियल चर्च उभा आहे. कालांतराने मिशनचं कार्य वाढलं, त्याचबरोबर ख्रिस्ती लोकांची संख्यासुद्धा वाढली आणि ते गॉर्डन हॉल मेमोरियल चर्च हे अठराशे सदोतीस साली बांधण्यात आलं. परंतु ते उपासनेकरिता कमी पडायला लागलं म्हणून त्यावेळच्या अमेरिकन मराठी मिशनचे missionary reverend doctor Robert Allen Hume यांनी असा संकल्प केला की या समाजासाठी आणि या शहराच्या ऐतिहासिक लौकिकामध्ये भर घालण्यासाठी एका प्रार्थना भवनाचं मी निर्माण करीन, त्यासाठी त्याने परमेश्वराची त्यांनी आराधना केली आणि प्रार्थना केली आणि प्रार्थनापूर्वक त्यांनी या ह्यूम मेमोरियल चर्चची पायाभरणी केली आणि हे चर्च त्यांनी बांधण्यास सुरुवात केली. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे दोन साली या चर्चचा पायाभरणी समारंभ झाला आणि चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे सहा रोजी या चर्चचं उद्घाटन म्हणजे समर्पण, परमेश्वराला समर्पण झालं. तेव्हापासून हे चर्च आणि हे चर्च महाराष्ट्रातलं आणि ahmednagar शहरातलं सगळ्यात जुनं चर्च आहे, भव्य आहे. ह्यूम साहेबांची अशी कल्पना होती की ख्रिस्ती समाज म्हटलं की पाश्चिमात्य संस्कृतीचा त्याच्यावर पगडा असतो आणि ह्यूम साहेबांनी नेमकं उलटं केलं. या मंदिरामध्ये तुम्हाला संपूर्ण भारतीय बनावटीचं काम दिसेल. या ठिकाणी भारताचं जे राष्ट्रीय फूल आहे कमळ, त्याची प्रतिकृती तुम्हाला जागोजागी दिसेल. आणि त्यांनी भारतीय करून हे ह्यूम मेमोरियल चर्च उभारलं की त्यांच्या मनामध्ये जे होतं की हे चर्च पाहताना प्रत्येक भारतीयाला, मग तो कोणत्याही समाजाचा असो, त्याला त्याबद्दल आस्था आपुलकी वाटली पाहिजे. म्हणून आजपर्यंत या चर्चविषयी नगरमधल्या सर्व धर्मीयांना आकर्षण आहे, आस्था आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे आणि तेवढाच आदरही आहे. ही ती संकल्पना ह्यूम साहेबांची शंभर वर्षापूर्वीची होती, ती आजही खरी होत आहे. आता हे चर्च जे बांधलं गेलं त्या चर्चचा इतिहास आजपर्यंत आमच्यापर्यंत आलेला आहे आणि हे चर्च आम्ही आजपर्यंत करीत आहोत. या चर्चची दुरुस्ती करी करीत आहोत. या चर्चचा जे व्यवस्थापन आहे ते रेव्हरंड डॉक्टर सनी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही विश्वस्त मंडळ पाहत आहोत. याची देखभाल, दुरुस्ती, ख्रिस्ती समाजाचे सर्व धार्मिक संस्कार आम्ही या ठिकाणी करीत आहोत. ही ahmednagar पहिली मंडळी ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी मंडळी आहे, म्हणून हिला माता मंडळी, मदर चर्च म्हटलं जातं. याबद्दल आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे आणि ही माहिती आणि तुम्हाला सर्वांना देत असताना आम्हाला अभिमानसुद्धा वाटतो. आणि या आजच्या या नाताळाच्या दिवसानिमित्त मी आपणा सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातलं सर्वात पहिलं आणि सर्वात जुनं चर्च म्हणून गणना असलेलं हे चर्च आपण पाहू शकतो. एकोणीसशे दोन साली याची जी बांधणी केलेली आहे ती संपूर्ण बांधणी ही आतमधून जेवढे काही बाल्कनीज दिसत आहेत त्या संपूर्ण लाकडाच्या आहेत आणि इथं जे काही आसन व्यवस्था केलेली आहे ती पण अजून तशीच आहे आणि ती संपूर्ण लाकडाची आहे.
प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला, जे दुःखाने, निरनिराळ्या पीडेने, संकटाने, त्रासाने पिडलेले होते, त्या लोकांच्या जीवनामध्ये शांती, आनंद, त्यांच्या जीवनातलं दुःख निवारण व्हावं यासाठी प्रभू येशू ख्रिस्त दोन हजार वर्षापूर्वी मानव म्हणून ह्या जगामध्ये आला. देवाच्या वचनात असं सांगितलं, सर्व काही त्याच्याद्वारे निर्माण झालं. तो जगाच्या उत्पत्तीच्या अगोदर होता, पण मनुष्याच्या तारणासाठी किंवा मनुष्याला पापमुक्ती भेटावी यासाठी तो दोन हजार वर्षापूर्वी या जगामध्ये आला. त्यांनी आपली शांती दिली, आनंद दिला आणि मनुष्याला स्वर्गीय मार्ग दाखवलेला आहे. आणि ख्रिसमस म्हणजे पर प्रभूने आम्हाला दिलेला जो आनंद आहे त्या आनंदामध्ये आम्ही इतरांना वाटावं आणि त्याच्यामध्ये सहभागी करून घ्यावं, हा ह्या ख्रिसमसचा उद्देश आहे. विशेष करून या चर्चचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या चर्चचे जे कविवर्य होते, ज्यांचं नाव आहे रेव्हरेंड नारायण मामन टिळक, हे देवाची सेवा या मंदिरामध्ये त्यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर हरिपंत मोडक, त्याच्यानंतर आणखी जे शिरसाट पाळक साहेब आणि निरनिराळे जे देवाचे सेवक, ह्या निरनिराळ्या देवाच्या सेवकांनी या चर्चमध्ये सेवा केलेली आहे. उदाहरणार्थ आणखी एक बापा हिवाळे, या डॉक्टर बापा हिवाळे, रेव्हरेंड बापा हिवाळे जे ahmednagar कॉलेजचे जे संस्थापक आहे, ते सुद्धा या मंडळीचे पाळक किंवा देवाचे सेवक म्हणून त्यांनी इथं काम केलेलं आहे. आणि पुष्कळ असे देवाचे सेवक जे होऊन गेले आणि त्यांनी देवाची सेवा केली. उद्देश एकच की लोकांच्या जीवनामध्ये शांती आणि आनंद असावा. प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेली अहिंसाची शिक्षण ते सर्वांपर्यंत पोहोचावं, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रभू येशूने दिलेली आहे. ती आजपर्यंत ह्या चर्चमधून सर्वांपर्यंत पोहोचत आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देव. Thank you.